नवीन वर्षाची सुरुवात काहीतरी जोरदार पद्धतीने करण्यासाठी
फोटो काढते.
मूर्ती आहे. जय बजरंग बली के. ए चला चला लवकर. हे महान प्रेमी होऊन गेले आहेत. लवकर लवकर बनवा, आम्ही वर जाऊन येतो. आणि हे डोंगरावर इतक्या उंच हे बैल चरतेत. बापरे, तू लहानचा बापू तरी वर तर गेला होतास. हर हर महादेव. पुष्पा. हे प्रभू, हे जगन्नाथ, हे प्रेमानंद, ये क्या हुआ. तर आता वाजल्या 14 वाजून 48, म्हणजे 2 वाजून 48. तर सकाळी 10 वाजता आपल्या गावावरून निघालो ना, आता या लोकेशनवर पोचला. तर गेस the place, कोणता लोकेशन असेल हा, बहुतेक त्या बाजूला जायचं असावं, कारण आता गाडीमधून उतरला. तर सर्वात आधी हे 4 घंट्याची जर्नी आहे. तर उत्सर्जन करूया, नंतर थोडासा विहिरीचा थंड पाणी चेहऱ्यावर मारू आणि तुम्हाला या लोकेशनबद्दल नंतर दाखवतो. तर आत्ता आपली गाडी आलेली आहे. गाडी म्हणता नाही ते ट्रॅक्टर हवं, तर 4 घंटे पूर्ण मागून लागलेली आहे पूर्ण. तर हा प्लेस आहे म्हणजे khobramendha, कुरखेडा तालुक्यातील khobramendha. तर नवीन वर्षाची सुरुवात काहीतरी जोरदार पद्धतीने करण्यासाठी हा 1 तारीख, आजची तारीख निवडली. तर काल 31 डिसेंबर, म्हणजे 31 डिसेंबर म्हणजे आमच्या गावची नाटकाचा दिवस असते. तर तेच रात्रचाच उमदा म्हणते, रात्रचीच झोप झालेली नाही आणि हा डायरेक्ट 1 तारखेला हा प्लॅन ठरवण्यात आला. तर डायरेक्ट असा आलो. तर हे 4 घंटे पूर्ण खालवर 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 होत आलो. तर खोब्रामेंढाचा मंदिर त्या बाजूला आहे. तर सर्वात आधी आपण सभा मंडपाकडे जात आहोत. चपला बिन काढायला लागते का? हे आमच्या गावचे जवान पोरं. तर गोरी आहेत, दोनदा ती गोरी आहेत, तरी पण जास्तच लवते हे.
त्याचा बीचा दाखव.
पहा नको, तुम्ही फक्त आता जेवण करा. Bye bye. ठीक आहे, हा नंतर भेटू तुम्हाला.
चल.
बजरंगबलीची ही कातडात नाही, दगडावर कोरलेली मूर्ती आहे. जय बजरंगबली के. ए चला चला लवकर, थांबत नको राहा, आपल्याला बहुत लंबी जर्नी तय करायची आहे. चलो. तर हे कोणाची मूर्ती आहे माहित नाही. या वाटेवर असे मूर्ती दिसतात आणि इकडं काले काले बादल छाये इधर बड़े बड़े. काली चरण की काली गोटे की काली पहाड़ी, <laughs> काली चरण की काले गोटे की काली पहाड़ी. तो फायनली आता आपण पोचलो आहोत khobramendha येथील सभा मंडपाकडे. तर मागच्या वेळेस आलो होतो पण हे याचे मी आलोच नाही, मला माहीतच नव्हता, कारण गायडन्स करणारा कोणीच नव्हता ना. तर आज इतके सारे पलटण घेऊन आला हो. हा.
तूच केलं पैसे.
मित्रांनो, हे जे सभामंडपाचे जे खांब दिसत आहेत त्याच्यावर इतिहासातले राजा राणींचे जे प्रेम, अमर प्रेमचे यांचे नाव कोरलेले आहेत, जे चुन्यानं लिहिलेले आहेत शायद. तर हे महान प्रेमी होऊन गेले आहेत. हा हर्षद नावाचा मोठा राजा होऊन गेला, जो मोठा प्रेम करून गेला असे आहेत. पण असा नको करत जा, जे आपले ऐतिहासिक वस्तूंवर असे नाव लिहिणे बरोबर नाही. हा इथला भाग हा पूर्ण असा चक्र होता, हा अर्धा भाग हा इकडे सरकवलेला आहे, म्हणजे इथला खजाना गायब झालेला आहे असा आमचा तर्क आहे. गणेशाची मूर्ती आहे, सोबत महादेवाची पिंड आहे. आणि या बाजूला ह्या टाक्यासारखं काहीतरी केलं आहे या बाजूला. हे हा हवन करायचा इथे जे महाभारतात ऋषीमुनी जे चार बाजूने बसून ओम हट स्वाहा करत राहते तो वाला हो. <laughs> हे जे सभा मंडपाच्या माग आहेत ते हे याच गोट्यांचे छाटू छाटू त्या सभा मंडपाले ते खांब बनवले आहेत शायद. हा पूर्ण कातरून टाकले येतला.
हा जो मोठावाला गोटा दिसताय, हा एकावर एक गोटा मांडला आहे असा आहे. शायद तो कालांतराने फुटला असेल आणि हा गोट्यातून झाड वापलाय. चल, आपल्याला तिकडे जायचं आहे.
पहिलं 3 वाजले.
इतके गुरगुरीत स्तंभ त्या काळात कसे का कोणत्या आरीने कापले असतील आणि तो सभामंडप दिसताय तो त्या काळात कसा दिसत असेल, त्याचा रुतबा कसा असेल. तर अशा ऐतिहासिक वस्तूंची नुकसान होत आहे. ओ, कुठे आहे? अर्धी आहे, इथूनच तर आलो. अरे हो, वाटते आपण फक्त हे छोट्या मूर्तीकडे लक्ष दिलो आणि हे एक मोठी मूर्ती आहे. आहेत का तिथून? म्हणजे पूर्वीच्या काळातले पायऱ्या आता पूर्ण हे हो, पायऱ्यासारखे अवशेष दिसत आहे. हो मित्रांनो, हा लहानचा माणूस म्हणते मले, ए शुभम व्हिडिओवाला, तू चपला नाही ठेवस का म्हणते.
शूटिंग करत आहे आता.
लवकर लवकर बनवा, आम्ही वर जाऊन येतो.
कोण गेला?
तर आता हे भात भाजी बनवून ठेवतील, आम्ही हिंडून फिरून येऊन. आणि हे जे आपली शिवानी आहे ते काल 31 डिसेंबर आमच्या नाटकामध्ये हे डान्स केली होती, तर खूपच सुंदर डान्स केली. माझ्याकडून तुले बक्षीस, म्हणजे बक्षीस म्हणजे रुपयेच राहतात का, आशीर्वादही राहते ना. जास्त मजाकवारी नाही, कारण टाइम आता 15 वाजून 30 मिनिट झालेले आहेत. तर हा आहे आपला khobramendha मधील हा मंदिर. आता आपण पहाडीवर चाललो, येताना जाऊ ना आपण तिकडे, येताना जाऊन लवकर जाऊन, कारण आता हिवाळ्याची वेळ आहे ना, तर लवकर लवकर दिवस चालला जाते. You understand?
Yes.
Shri क्षेत्र हनुमान देवस्थान khobramendha. थांब, हे काय नेमका काय हा? बापरे. तर मित्रांनो, हा बघू शकत आहे, हे महाबली बजरंगबलीचा पाय आहे, म्हणजे लेग आहे, ठसा खालचा. कुठे जात आहेस पण बापू तू लहानचा, ओय तू येशील का वरत? मग मनाचा नाही उचलून आण म्हणून. 4 स्टेप आपण टाकलो डोंगरावर आणि फाटायला लागली, दम यायला लागला. आणि हे डोंगरावर इतक्या उंच हे बैल चरतेत, बैल चरायला येतेत. गावठीच बोलायला लागते.
तो आम्हाला जो गायडन्स करत होता तो शेवटी थकलेला आहे ना. का आता सांगायचा, मी त्याला मोटिवेशन देत आहो. काहीच नाही आहे, तू चढून आहेस, तू जंगल फिरून आहेस, इतकं झालं तू भेवलास, चल चल चल. इतका मोठा माणूस न लग्न झाला. ओय, आहे का ग कोणी? आहेत आहेत आहेत. बापरे, तू लहानचा बापू तरी वर तर गेला होतास. किती दूर आहे? का पाहतास? गोटा पोकर आहे का पाहतास? मला वाटला सोना बिना खजाना आहे त्याच्यात, <laughs> ठोकत आहेत. <laughs> हा, इकडे पांढरा समुद्र आहे, खाली नाही पाहायचा. चलो आगे चलो. अरे चलो चलो चलो, थकने का नहीं है, चलो चलो. अभी अभी सूरज डूबा नहीं है, जरा तो शाम होने दो, मैं खुद ही हो जाऊंगा बदनाम, पहले कामयाब तो होने दो. चला. हा लहानचा बापू तरी नाही थकला. हा हा इतका मोठा.
माहित आहे, विचार बरं त्याला.
हो. बापू थकलास का रे?
थकलास का नाही?
व्हिडिओ मध्ये खरी खरी सांग, थकलास का? अजिबात नाही थकलास ना?
थकलं.
एक तरी घाम आहे पाय, घाम तुला एक तरी घाम आहे?
तर काम नाही कुठलाच भेटत नाही.
त्याला घाम नाही फुटला तर का करण?
दूध की ताकद हो अशी दाखव बाळी. दररोज दूध पितेस ना? तुमच्या घरी म्हशी आहेत ना?
नाही का?
म्हशी आहेत. हा, करण बेलेले नाही कारण त्याच्या घरी म्हशी आहेत.
बशी राहिली. ताकदच नाही.
हा माणूस आमचा गायडन्स करणाराच कसा थकताय का? हर हर महादेव.
महादेव.
कोणत्या गावचे? कोणत्या गावचे तुम्ही?
मालेवाडा.
बापरे, जवळचे सा. बे एवढा मोठा गोटा धरून गावाला गेला, मस्त कपडे धुवायला होते. बे बापू तुमच्या घरी नेतेस का? भे काय बोलतेस, व्हिडिओ सुरू आहे.
मित्रांनो, चारही बाजूनं डोंगर आहेत आणि येथे मधात टिपागड सारखा इथे पाणी साचते.
तिथे मगर आहे.
तर असं ऐकण्यात आला की या तलावामध्ये मगर राहतात. कोण आहे रे? माणूस? मला वाटला बाई. तर मित्रांनो, आपण फायनली इथपर्यंत पोहोचलो आहोत. तर पूर्ण फाटून हातात आलेली आहे.
फाटून.
तुम्ही जेवून कसे का आले तेच नाही समजत आहे मला. पोटातला भात तोंडातून वापस येते. मित्रांनो, आता आपण खोब्रामेंढाच्या डोंगरावर टॉपवर आलेलो आहोत आणि टॉपवर असं काही इथं शिवपिंड आहे आणि बाजूला नाग आहे आणि इथं झेंडे वगैरे लावल्यात आणि हा मनमोहक नजारा आपल्याला आपल्या मोहात पाडून टाकतो. असा सुंदर नेचर, हा मनसोक्त वातावरण घेण्यासाठी लोक इथे येतात आणि आम्ही पण या नवीन वर्षाची नवीनपणे सुरुवात करण्यासाठी हा khobramendha देवस्थानाला इथं भेट दिलो आणि उद्यापासून आपला जीवनामधला लाईफ जीवन सुरू. चंपा,
लैला लैला.
प्रीती, ए पौर्णिमा, पुष्पा आहेस का? तर जस्ट हे कॉमेडी होती, सिरियस नको घेऊ आणि कोणी त्याचं नाव असेल तर काय नाही, फक्त मजाक केलो,
करण्या दे करण्या
जाऊ द्या. म्हणजे इको होते का नाही आवाज तोच पाहण्यासाठी घेत होतो.
दे करण्या.
तर कोणी पुष्पा असेल तर रागावू नका. म्हणजे हा जो हिल टॉप आहे तो प्रेमासाठी, प्रेम म्हणजे लव पॉइंट आहे, म्हणून इथं जास्त वेळ आपल्याला राहणे जमत नाही, म्हणून चला लवकर
हा, म्हणून ते दोघं दोघं हो का? जमन आहे मग काय. मग हा, बरोबर आहे.
दर्शन घेतल्या तर कसा वाटताय आता?
हम्म. कसा वाटतंय म्हणजे मनाला शांती वाटत आहे, आनंद वाटत आहे एवढ्या.
आणि ते जे मधात थांबले त्यांना तर हे दर्शन घ्यायला भेटले नाही.
हम्म.
<laughs> चला.
पोराला आणून येतो ते आम्ही म्हणलो घसर घुसर झाले असते तर जबाबदारी कोण घेते?
हो हो, बरोबर आहे.
नाही आमचा रात.
मित्रांनो, फक्त जातानीच दम लागते थोडासा आणि येतानी तर होते, म्हणजे काहीच नाही वाटत उतरल्यासारखा, दम नाही ना काही नाही, बिलकुल हसत नाचत तुम्ही येऊ शकता उतरतानी. फक्त जातानीच थोडा कसरत करावी लागते. तर मित्रांनो, आता टाइम झाला 16 वाजून 46 मिनिट. तर आत्ता आम्ही डोंगरावरून खाली उतरलो आणि इकडे आहे श्री क्षेत्र हनुमान देवस्थान खोबरा. इथली जी हनुमानाची मूर्ती आहे ते मोठी म्हणून ओळखल्या जाते. तर ही दिवसेंदिवस किंवा दरवर्षी मोठी मोठी होत जाते असं मत आहे इथला. चला आता आपली जे काही नियोजन होता ज्यासाठी आपण म्हणजे इथे आलेलो आहोत ते बघू, ते जेवण वगैरेचा कार्यक्रम झाले का नाही. आता थोडीफार त्याच्यात सुद्धा हातभार लावावा लागेल. बस आता 18 वाजून 28 मिनिट झाले. आता आम्ही चाललो. इकडे ट्रॅक्टरवर बसत आहे. तर चला, टाटा.